नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि छकुलाला जायचं आहे तिच्या कॉलेजला, म्हणून मी मस्त पुरी बनवलेली आहे आणि इथं पनीर बनवायचे. तर हे कांदा, टोमॅटो, लवंग, दालचिनी सगळं शिजून घेतलेलं आहे. तर मटर पनीर बनवायचं आहे. तर शॉर्टकटमध्येच दाखवले बरं का, कारण आम्हाला जायचं आहे वाघोलीला. आमच्या ननंदबाईंना थोड्याशा आजारी आहेत म्हणून त्यांना भेटायला निघालेली आहे. तर बघा पनीरची भाजी अशा पद्धतीने बनवलेली आहे, मस्त ग्रेव्ही बनवली, पाहू शकता. आणि चला आता मस्त गरम गरम चपाती करून घेते. आणि इकडं शेंगदाणे भाजायला टाकले, कारण छकुलाला पण शेंगदाण्याची चटणी द्यायची, कारण मेसमध्ये जेवत असते, त्यामुळं मग शेंगदाणे चटणी देते तिच्यासाठी. तर चला आता आम्ही निघालेलो आहे. मी चाललेली वाघोलीला, आमच्या बाई ॲडमिट आहे तेव्हा चाललो आहे. आणि छकुला चालली तिच्या कॉलेजला. आता छकुलाची सुट्टी संपली, उद्या पेपर आहे म्हणून आजच चालली का गं? नाही तर तिला म्हणत होते आज संडे आज राहा, पण ती काही राहत नाही, चाललेली.
आणि मी ड्रायव्हर आहे
आणि हा ड्रायव्हर आहे. तर चला आता निघाले वाघोलीला, छकुला जाईल तिच्या कॉलेजला. बाय बाय छकुला, परत ये बरं का. मस्त स्वयंपाक वगैरे घेऊन चाललोय आता पेशंटला आम्ही, है ना. तर रोशन आणि मी आलेलो आहे बाईला भेटायला. बाई सध्या जेवण करते आता.
बायला जेवण चाललंय.
पनीरची भाजी रोशनने बनवली.
तर पेशंट एकदम ठीकठाक आहे बरं का, काही एवढं सिरियस नाही आहे, पण दुखतंय थोडं थोडं. काय करायचं आता, दुखणारच थोडंफार, आहे की नाही. तर आमच्या पेशंटला आहे ना पनीरपेक्षा आहे ना कुरडई आवडलेली आहे, कुरडईच खाते पेशंट. ते वेगळे आहेत कुरडई. तर बघा आता रात्रीचे आहे ना 7, 7:30, किती वाजले? 7:30 वाजलेत का? नाही हो, 8 वाजले. 7 वाजता आलो होतो वरती. तर बघा 7 वाजल्यापासून बसलेलो आहे. आणि आज इथं मेथी भाजीचे विकायला आलो होतं. तर कोथिंबीर, परत शापूची भाजी सगळं विकायला आलो होतं. 10-10 रुपयाच्या गड्ड्या होत्या आणि तिघीजणी बसलो इथं आम्ही निसण्यासाठी. पाठक ताईंचा चेहरा काय दिसत नाही.
खूप अंधार आहे ना.
पाटील ताईंचा दिसतोय, त्यांचं बरोबर बॅटरी लावलेली तोंडावर. काल शॉपिंग करून करून चांगल्या दमल्यात त्या.
कसं वाटलं शॉपिंग करून?
मस्त.
छान वाटलं. शॉपिंग पण छान केली ना?
भरपूर केली.
ड्रेस छान भेटले ना आपल्याला?
मस्त भेटले.
आणि ना एन्जॉय भरपूर केली.
आणि बघा, धनिया पत्ता गावरान नाहीये.
नाही, चांगलं आहे बघा ना, मस्त गड्डी.
वास येतोय पण खूप.
वास येतोय धनिया पत्ताचा, खरंच वास येतोय. आणि माझी मेथी, मी आपली मेथी निसते हो का. मेथी आणि शापू आहे माझी आणि त्यांच्या दोघींचा धनिया पत्ता आणि मेथी आहे की नाही?
हा, मेथी झाली निवडून.
कचरा पण भरपूर झाला.
आता कचरा हो का ह्या पिशवीत भरून न्यायचा.
उद्या येईल कचरा.
आता आलोय, मस्त हवेला बसलेलो आहे. बघा आभाळ कसं झालेलं आहे आणि हे पुणे बघा. मी खालीच बसलेली पण दाखवते.
पुणे सिटी का नजारा.